नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण ब्रेड चीज पिझ्झा कसा बनवायचा ते बघणार आहे. लवकरच मुलांच्या शाळा चालू होत आहेत. शाळेला टिफिनला आपल्याला काय द्यायचं हे विचार पडतो रोजचा. पोळी भाजी वगैरे दिली तर मुलं आवडीने खात नाहीत, तर असा पदार्थ बनवून दिला ब्रेड चीज पिझ्झा वगैरे तर आवडीने खातात आणि त्यांचा टिफिन पण लवकरात लवकर संपतो. चला तर मग ब्रेड चीज पिझ्झाची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे म्हणजे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. ब्रेड पिझ्झा बनवायला मी हा एक छोटासा कांदा घेतला आहे बारीक कापून, एक छोटी शिमला मिरची घेतली बारीक कापून आणि एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटोतल्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे सर्व टोमॅटोतलं पाणी निघून जातं आणि वरचाच आपल्याला भाग घ्यायचा आहे, पाण्याचा भाग घ्यायचा नाही आहे आतला, म्हणजे आपले ब्रेड जास्त ओले होणार नाही म्हणून बाहेरचा सर्व भाग घ्यायचा आहे. मीठ घेतलं आहे चवीनुसार, हे चिली फ्लेक्स आहे 1 चमचा, ऑरेगॅनो घेतला आहे 1 चमचा. तुमच्याकडे मिक्स हर्ब असेल तर मिक्स हर्ब घेतलात तरी चालेल. हे चीज क्यूब घेतले आहे 3, हे अमूल बटर घेतलं आहे, हे टोमॅटो केचप घेतलं आहे आणि हे काळ्या मिरी पूड आहे, घरीच बनवलेली आहे, थोडंसं भाजून वाटलेली आहे काळ्या मिरी पूड. आणि हे शेजवान चटणी घेतली आहे. आता बनवायला घेऊया. सर्वात आधी आपण चटणी बनवायला घेऊया. हे 2 चमचे शेजवान चटणी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण हे 2 चमचे टोमॅटो केचप घेऊया आणि हे दोन्ही छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे आपली लावायची चटणी तयार झाली. थोडेसे त्यात चिली फ्लेक्स टाकायचे, सर्व नाही टाकलेत मी, थोडेसेच टाकलेत. हे आपली लावायची चटणी तयार झाली आहे, बाजूला ठेवूया तिला. त्याच्यावरती लावायचं आपण स्टफिंग तयार करूया. कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो सर्व मिक्स करून घ्यायचे. कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची मिक्स करून घ्यायचे. त्याच्यात चिली फ्लेक्स टाकायचे आहेत, हे ऑरेगॅनो टाकायचे आहेत, छोटा चमचाही काळ्या मिरी पूड टाकायचे.
सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ आपण बनवायच्या वेळेलाच टाकणार आहे, कारण मिठाला मग लगेच पाणी सुटेल, म्हणून सर्व मिक्स झाले. आता याला बाजूला ठेवूया. हे बाजूला ठेवूया आपण. ह्या चीज क्यूब आपण किसून घेऊया. असे काढून घ्यायचे पेपर त्याचे. आता किसणीवर मी किसणार आहे. ह्याला थोडंसं तेलाचा हात लावते, म्हणजे आपलं चीज त्याला अजिबात चिटकत नाही. थोडंसं बोट लावायचं आहे तेलाचं आणि असं मधल्याच भागाला फक्त आपल्याला असं किसायचं आहे. बारीक किसणीने किसलं की एकदम बारीक पडतं चीज किसून आपलं. असं अजिबात आपल्या किसणीला चिकटलं नाही आहे. चीज किसायच्या आधी थोडा वेळ आधी अर्धा तास तरी फ्रीजमधून बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे ते पटकन किसलं जातं. नाहीतर फ्रीजमध्ये असेल तर ते घट्ट असतं, कडक होतं. आधी काढून ठेवलं तर थोडं सॉफ्ट होतं, किसायला पण इझी पडतं आपल्याला. असं सर्व चीज किसून झालं आहे, अजिबात आपल्या किसणीला चिकटला नाही आहे ते. आता याला पण आपण बाजूला ठेवूया. 6 ब्रेड घेतलेत मी. आता त्याला अमूल बटर लावणार आहे सर्वांना. सर्व साईडनी व्यवस्थित अमूल बटर आपल्याला लावून घ्यायचं आहे. अमूल बटर पण अर्धा तास आपल्याला फ्रीजमधनं बाहेर काढून ठेवायचं, म्हणजे असं सॉफ्ट होतं, मग ते लावायला आपल्याला इझी पडतं. डायरेक्ट फ्रीजमधनं काढलात तर मग ते कडक असतं, मग लावायला पण थोडं हार्ड आणि व्यवस्थित लागत नाही मग सर्व ब्रेडला सर्व साईडनी. सर्व कॉर्नरनी व्यवस्थित लावून घ्यायचं आहे बटर. चमच्याच्या उलट्या साईडने लावते. तुमच्याकडे याचा बटर लावायचा नाईफ असेल तर तो यूज करा, नसेल तर असा चमचा वापरला तरी चालेल.
सर्व बटर लावून झालं आपलं सर्व ब्रेडला. याच्यावर आपल्याला याची एक एक चमचा चटणी टाकायची आहे. सर्व ब्रेडवर मी एक एक चमचा चटणी टाकून घेतली. आता ती आपल्याला सर्व स्प्रेड करून घ्यायची व्यवस्थित. सर्व कॉर्नरनी पण व्यवस्थित लावायचे. सर्व ब्रेडला चटणी पण लावून घेतली. आता हे आपण स्टफिंग बनवलं आहे ते टाकूया त्याच्यावर. त्याच्या आधी त्याच्यात आपण मीठ टाकूया. मीठ टाकलं नव्हतं, बनवायच्या वेळेलाच त्यात टाकायचं मीठ, नाहीतर त्याला पाणी सुटतं. सर्व मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. सर्व ब्रेडवर एक एक चमचा टाकूया. तुम्हाला जर कॉर्न आवडत असले तर कॉर्न टाकलात तरी चालेल किंवा ऑलिव्ह. आता कॉर्नचा सीझन नाही आहे त्यामुळे कॉर्न नाही मी यूज करत आहे. घरातल्या सर्व वस्तू वापरून करते. सर्व आपलं परफेक्ट झालं आहे. सर्व साईडनी व्यवस्थित लावून घेतलं आहे मी. आता याच्यावर आपण चीज टाकूया. चीज असं आपल्याला हातानेच टाकायचं आहे सर्व साईडनी व्यवस्थित. आता याच्यावर थोडीशी आपण चिली फ्लेक्स वरून टाकूया डेकोरेशनसाठी. ऑलरेडी आपण भरपूर आतमध्ये चिली फ्लेक्स टाकलेत. रेड कलर व्हाईटवर छान दिसतोय म्हणून थोडे थोडे टाकते मी.
तवा मी ऑलरेडी तापायला ठेवला आहे. त्याला थोडंसं आपण बटर लावून घेऊया. त्याच्यावर आपल्याला हे ब्रेड स्लाइस ठेवायचे आहेत. आधी पण आतल्या साईडने मी छान गरम करून घेतलेले आहेत ब्रेड. असे 3 तव्यावर लावून घेतलेत मी. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम स्लो ठेवायची आहे, कारण आपल्याला वरचं चीज छान मेल्ट करून घ्यायचं आहे. त्याच्यावर असं झाकण ठेवते मी, म्हणजे त्याच्या वाफेने चीज आपलं लवकर मेल्ट होईल. आता हे उरलेले 3 मी ओव्हनच्या प्लेटमध्ये लावले आहेत. ही ओव्हनची प्लेट आहे. आता हे ओव्हनमध्ये आपण ठेवूया. ह्याला प्रीहीट वगैरे काही करायची जरूरत नाही आहे, कारण आपल्याला फक्त चीज मेल्ट होईपर्यंतच हे करून घ्यायचे आहेत. 1 मिनटावर सेट करून घ्यायचं आहे आणि स्टार्ट करायचं आहे. 1 मिनटं झालं आहे, आता चेक करूया. चीज आपलं मेल्ट झालं आहे छान. लगेच एकच मिनटात छान चीज मेल्ट होतं आपलं, बघू शकता तुम्ही. हे आता आपण तव्यावरचं पण चेक करूया. तव्यावरचं पण आपलं चीज मेल्ट झालं आहे छान, बघू शकता तुम्ही. पण तव्यावर आपल्याला 5 ते 7 मिनटं लागली आहेत. गॅसची फ्लेम एकदम स्लो करायची आहे, हाय ठेवायची नाही आहे, एकदम मीडियम फ्लेमवर करायचं आहे. असे पण तव्यावर केल्यावर आपले खालून थोडे क्रिस्पी होतात आणि ब्रेडचा आपल्या रंग पण बदलतो, गोल्डन असा येतो. तर हे पण काढून घेऊया. असे आपला ब्रेड पिझ्झाची रेसिपी रेडी आहे. ओव्हनमधले 3 आहेत आणि तव्यावरचे 3 आहेत. त्यात काही फरक दिसत नाही आहे, फक्त तव्यावरचे थोडे खालून क्रिस्पी झालेत, हे बघू शकता तुम्ही, थोडे क्रिस्पी झालेत तव्याचे आणि हे ओव्हनचे थोडे सॉफ्ट झालेत ब्रेड. बाकी दिसायला त्यात काहीच फरक नाही आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा. इन्स्टंट आणि फटाफट अशी होते ब्रेड पिझ्झा.